शहरात जे बुलेट धारक आहेत आहे, बुलेट धारक अवैधरित्या फटाका सायलेन्सर लावून फिरण्याचं प्रमाण वाढलं होतं. त्यासाठी आम्ही वाहतूक शाखेने त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सर्व जे अवैध सायलेन्सर आहेत, जे आपण अ, वापरू शकत नाही, असे सगळे अ, फटाका सायलेन्सर आम्ही जप्त केलं होतं. त्यासाठी आता तो सगळं सायलेन्सर आम्ही नष्ट केलेलं आहे, जेणेकरून एक मेसेज गेलं पाहिजे की कोणी जर अ, फटाका सायलेन्सर लावून फिरणार, त्याच्यावर तर दंडात्मक कारवाई तर होणारच, पण त्यांनी जे खर्च केलेला आहे तो सुद्धा मातीत जाणार. तसंच अ, नांदेडकरांना एक माझी एक, अ, वाहतुकीच्या संदर्भात अपील आहे, आपण यापुढं रहदारीचे सर्व नियम पाळा आणि आप- मी एक अ, माझ्याकडून एक अ, हे देऊ इच्छितो, नांदेडमध्ये जर तुम्ही आपल्या रहदारीचे नियम पाळत असाल तर नांदेड मी ट्रॅफिक मुक्त करून दाखवूया. हे फक्त तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतो. त्यासाठी नांदेडकरांनी सगळे ट्रॅफिकचे नियम पाळा पाळा पाळावे आणि ट्रॅफिक पोलीस सहकार्य करावे, जेणेकरून ट्रॅफिक मुक्त होईल.
एकूण किती सायलेन्सर होते?
आता सुमारे पन्नास सायलेन्सर आम्ही ते नष्ट केलेले आहेत. अजून परत आम्ही कारवाई करीत आहोत. ज्या यापुढे जे फ- फटाका सायलेन्सर लावतील त्यांची आम्ही गाडी डिटेन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या गाडी डिटेन करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करू.